नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट हे आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून प्रचंड वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ ही देशांतर्गत बाजारामध्ये आता तारखेपासून प्रचंड वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की जेव्हा तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून प्रचंड वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची दर पातळी व त्याचबरोबर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि त्याचबरोबर सध्या आपल्या सरकारकडे किती प्रमाणात आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि अशी कोणती ती तारीख ज्या तारखेपासून मात्र देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव, यामागची कारणे व त्या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल असणारी ती तारीख आता घेऊया समजून. जर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या बघितलं तर हरभऱ्याची दर पातळी ही सध्या 5,500 रुपये प्रति क्विंटलपासून 6,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये हमी भावापेक्षा खुल्या बाजारात हरभऱ्याचा दर जास्त असल्यामुळे सरकारचं जे उद्दिष्ट होतं की आम्ही यंदाच्या वर्षी 29 लाख टन हरभरा खरेदी करणार, हे उद्दिष्ट आता पूर्ण होताना दिसत नाही. किंबहुना सरकारच्या उद्दिष्टापेक्षा खूप कमी प्रमाणात हरभऱ्याची खरेदी होऊ शकते. जर आजचा डाटा बघितला तर सध्या सरकारकडे फक्त आणि फक्त 22,000 टनच हरभरा खरेदी केलेला आहे.
याचा अर्थ सरकारला जर हरभरा खरेदी करायची असेल तर सरकारला हमी भावावरती आता वाढीव दर देणं गरजेचे, म्हणजे बोनस. जर सरकारनं असं केलं तरच सरकारला मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी करता येऊ शकतो. दुसरीकडे बघितलं तर सध्या हरभऱ्याची मागणी ही दिवसेंदिवस वाढत आहे, पण त्याचबरोबर हरभऱ्याचा पुरवठा हा दिवसेंदिवस घटत आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत या ठिकाणी आपल्याला दिसायला लागली आणि त्याचबरोबर 1 जूनपासून आपल्याकडे फेस्टिवल डिमांड ही वाढत जाते. याच्यामुळे 1 जूनपासून तर हरभऱ्याची मागणी प्रचंड वाढते व त्याचबरोबर पुरवठा घटतो. या सर्वांमुळे 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरामध्ये प्रचंड तेजी येऊ शकते. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? तर लक्षात घ्या, हरभऱ्याच्या दरामध्ये जी तेजी येणार ती येणार 15 मे पासून, पण हरभऱ्याच्या दरामध्ये जी प्रचंड तेजी येणार आहे ती येणार आहे 1 जूनपासून. म्हणजे जर आपण सामान्यतः 100-200च्या तेजीचा विचार कराल तर ही तेजी 15 मे पासून येईल, परंतु जर आपण प्रचंड तेजीचा विचार करत असाल तर या ठिकाणी ही तेजी प्राप्त होणार आहे आपल्याला 1 जूनपासून. आता आपण आपल्या पद्धतीनं ही तारीख ठरवू शकतो की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. आता हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार हे कळालं, पण अशा परिस्थितीमध्ये मग हरभऱ्याची विक्री कधी करायची हा पण एक लाख मोलाचा सवाल आहे. लक्षात घ्या, इथून पुढचं हरभऱ्याचं भविष्य हे उज्ज्वल आहे. हरभऱ्याचा बाजारभाव हा इथून पुढे जर बघितला तर आपण ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत हरभऱ्याचा दर हा 6,500 रुपये प्रति क्विंटल आणि जर आपण या ठिकाणी दिवाळीपर्यंतचा विचार केला तर हरभऱ्याचा दर हा 7,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचणार. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याच्या विक्रीचा निर्णय घेत असाल तर मला वाटते 6,000चा बाजारभाव 31 मेपर्यंत मिळाला तर इथं आपण हरभऱ्याची काही प्रमाणात विक्री करू शकता. परंतु भविष्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा प्रचंड वाढणार हा विचार करा आणि 2 ते 3 महिने थांबले तर 400-500 रुपयाची कमीत कमी तेजी मिळू शकते. या सर्व गोष्टीचं आकलन करून जर आपण सर्वांनी हरभऱ्याची विक्री केली तर मला वाटतं आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.